तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि हे बघा, आज आपण जो व्हिडिओ बनवला आहे तर तुरीच्या शेतातील जे शेंडे खुलले होते आणि कोणती व्हेरायटी तुरीची पेरली आहे तर त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण बघू की कोणती व्हेरायटी आपण पेरली आहे. तर हे बघा मंडळी, ही जी तुरीची व्हेरायटी तुम्हाला दिसत आहे तर ती ग्रीन गोल्ड म्हणजे 100 गोल्ड कंपनीच्या ज्या बॅगी आहेत तर त्याच या ठिकाणी पेरल्या होत्या. आणि आम्ही पहिल्यांदाच ही तूर पेरली आहे. याच्या अगोदर काही ग्रीन गोल्ड तूर काही पेरली नव्हती, परंतु खूप छान प्रकारे या ठिकाणी व्हेरायटी दिसत आहे. आणि या तुरीचे शेंडे 1.5 महिन्याचे झाल्यानंतर आम्ही शेंडे जे खोडून टाकले त्याच्यामुळे खूप अशी डेरादार आणि अशी व्यवस्थित अशी तूर आहे. कुठे दाट पतलीसुद्धा यावर्षी झाली नाही. आणि पतली जरी झाले ना, आपण जर तुरीचे जर शेंडे जर खुडले तर नक्कीच अशी डेरादार ही तूर होत असते. त्यामुळे कसं की कावरख्यासुद्धा खूप लागतात आणि तुरीला मालसुद्धा खूप छान प्रकारे लागतो. म्हणून काही शेतातली तुरीचे जवळजवळ 7-8 एकर शेतातील तूर जी आहे तर ती अशी खुडून शेंडे टाकले होते, त्यामुळे त्या शेतातील तूर एकदम चांगली अशी डेरेदार आहे. तर हाच व्हिडिओ मी तुम्हाला आज टाकला आहे. तर खरोखरच आपल्याला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल की ज्या तुरीचे शेंडे आपण खुडले होते ते ती तूर कशी डेरेदार झाली आहे आणि ज्या तुरीचे शेंडे काही खुडले नाही. तर ही जी तूर आहे तर एकरी 3 किलोप्रमाणेच पाळली आहे, कारण की सातव्या तासावर तूर आहे. 6 तास हे सोयाबीनचे आहेत आणि सातव्या तासावर तूर आहे. तर अशा प्रमाणे आम्ही तूर पेरली आहे. आणि खरोखरच यावर्षी काही तूर जास्त प्रमाणात उबळली नाही, पाऊस भरपूर असूनसुद्धा तूर काही उबळली नाही. तर ही व्हेरायटी जी आहे तर ती चांगलीच दिसत आहे. आणि दरवर्षी कसं की भरपूरच जर पाऊस जर झाला आणि ज्या ठिकाणी पाणी साचलं तर त्या ठिकाणी नक्कीच तर खरोखर जर तुरीच्या मुळेपर्यंत जर जास्त दिवस जर पाऊस राहिला तर तूर उबळून जाते. आणि शेतात असंच होत होतं की जास्त पाऊस पडल्यानंतर तूर उबळून जायची, परंतु खरंच खूप छान क्वालिटी या तुरीची दिसून येत आहे. आणि जास्त प्रमाणात काही तूर यावर्षी उबळली नाही आणि शेंडे खुडल्यामुळे कसं की खूप डेरेदार अशी तूर झाली आणि कोणत्याही प्रकारची अजून काही फवारणी वगैरे घेतली नाही, तरीसुद्धा तूरची व्हेरायटी चांगली वाटत आहे. आणि यावर्षीच आम्ही नवीन ही तूर पेरली. तर सांगतात लोक की जवळजवळ 10 ते 10 पोत्याप्रमाणे ही झडतीला नक्कीच लागते, परंतु आता नक्कीच दिसून येईल की झडती किती लागते आणि किती नाही, तर आपल्याला नंतर कळेलच. आणि बघा, या शेतातले जे तुरीचे शेंडे आहेत, जवळजवळ 2 ते 3 एकर शेतातले शेंडे काही खुलले नव्हते, तर त्या शेतातील तूर बघा अगदी डेरेदार काही दिसत नाही. तर खरोखरच हाच फरक शेतात दिसून येतो आणि म्हणून आपण सुद्धा नक्कीच शेंडे खुडले पाहिजेत. तर 1 ते 1.5 महिना तूर पेरून झाल्यानंतर असे शेंडे आपल्याला खोडून टाकायचे आहेत आणि अगदी हातानेच शेंडे खोडून टाकले होते. कोणत्याही मशीन वगैरे आम्ही वापरली नाही. 2-4 बाया सांगितल्या आणि जागीच असे एक एक वळ घेऊन शेंडे खोडून टाकले आणि तुरीला तेव्हाच थोडंफार खत दिलं होतं. आता काही खत द्यायचं नाही. मागच्या वर्षी काय झालं की आम्ही सोयाबीन सोंगलं झाल्यानंतर तुरीला खत दिलं, तर तुरीला त्यानंतर खत दिल्यानंतर तूर थोडी लेट झाली. तर यावर्षी म्हटलं काही तुरीला आता खत द्यायचं नाही, तेव्हा खत दिलं होतं. तर अशा प्रकारे यावर्षी नक्कीच आता आपल्याला कळून येईल की ही व्हेरायटी कशी आहे. तर बघा लोक समजा आता या कंपनीची जी तूर आहे तर 4 ते 5 दाणे या तुरीचे आहेत आणि लाल दाणा, एकदम लाल असा तुरीचा दाणासुद्धा आहे. हा थोडा जाड आहे, परंतु या तुरीवर जास्त काही आळ्या किड्या वगैरे काही दिसत नाही आणि उबळसुद्धा खूप कमी प्रमाणात असल्यामुळे बहुतेक ही व्हेरायटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिसत आहे. तर 12 एकर तूर जी आहे तर त्याच्यातली 2 एकर तूर ही दुसरी व्हेरायटी आहे, परंतु 10 एकर शेतामध्ये ग्रीन गोल्ड म्हणजे 100 गोल्ड हीच तूर आम्ही पेरली आहे. तर खरोखर या तुरीचा जो आता आपण शेंडे खुडलेले तूर जी आहे तर बघा किती छान प्रकारे डेरेदार आणि कावरक्या सुद्धा या तुरीला ज्या आपण फुटवे म्हणतो तर ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. अजून खत वगैरे काही दिलं नाही, तर मी सांगितलं आहे की खत काही तुरीला यावर्षी द्यायचं काम नाही. एकदम छान प्रकारे तूर दिसत आहे. आता सोयाबीन सोंगल्यानंतर लगेच तुरीला दांड वगैरे पाडून ठेवायचे, कारण समोर जर एखादं पाणी द्यायचं जर काम पडलं तर नक्कीच आम्ही असं भुईदांडानंच तुरीला पाणी देत असतो, स्प्रिंकलर वगैरे काही लावत नाही. आणि एकच जर पाणी जर भुईदांडानं जर दिलं तर नक्कीच आपली तूर एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी येते आणि जास्तसुद्धा पाणी द्यायचं काही गरज पडत नाही. आणि सोयाबीन सोंगल्यानंतर तुरीला जे हवा लागते त्यामुळे लवकरच कावरक्यान फुलं वगैरे लावून. तर या तुरीचा जो कालावधी आहे तर 145 दिवसात तूर येते असं कंपनीवाल्याचं म्हणणं आहे. तर 140 दिवसातच तूर येऊन जाईल.
या ठिकाणी वाढेल आणि फुलं कावरक्या वाद्यासुद्धा लागणार आहेत. तर म्हणून आता जवळजवळ 15 दिवसातच सोयाबीन सोंगायला येईल आणि त्यानंतर खूप छान प्रकारे या तुरीची वाढ येईल. तर मंडळी, जो शेंडे खुडायचा व्हिडिओ आज मी टाकला आहे, तर कशी वाटली तूर तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.